मी सोमाजी गायकवाड अ, बोरिवलीला कामानिमित्त येत असतो एम एम मिठाईवाल्यांकडं. तर माझी मी एक बी सीच्या नावाखाली माझ्या एक ओळखीच्या इसमाकडं मी बी सी चालू केलेली. त्याचं नाव आहे निरशुमुल्ला रुद्रारम. तो बोरिवली वेस्टला गोविंदनगर इथे राहतो. आत्ता फोनवरती मी रेकॉर्डिंग केलं नाही आहे, परंतु तो मला स्पष्ट सांगत होता, तुला कोणाला घेऊन यायचं ते माझ्याकडे घेऊन ये, आणि मोठ्या मोठ्या भाषेत सांगतोय कितीही मराठ्यांना घेऊन ये. म्हणजे मला एवढं अच्छा, तो म्हणजे इतर घरांमध्ये घरकाम करून ह्या भिशीच्या नावाखाली आज शंभर शंभर मेंबर चालवतो.
तो तो काय करतो फक्त बीसी करतो, कुठे कामाला वगैरे आहे का?
आणि समजा शंभर मेंबर चालवून प्रत्येकी एका मेंबर पाठी एका बीसीचे दहा हजार रुपये एक प्रति मेंबर. आणि समजा आम्ही हे जे व्याज दिलं, समजा नव्वद हजार मी व्याज चुकवलं, त्या दिवशी मी त्याला विचारलं की आमचं जे व्याज घेतोस, इतरांचं व्याज घेतोस, ते आम्हाला का नाही भेटत त्या बीसीमधलं व्याज? समजा आम्ही रेग्युलर बीसी जी जी भरली, समजा एक बीसी नसेल भरली, परंतु जी बीसी भरली त्याचं व्याज.
तुमची किती महिन्याची बीसी होती?
माझी अठ्ठेचाळीस एकोणपन्नास महिन्याची बीसी.
एकोणपन्नास महिन्याची बीसी होती.
हा, एक एकोणपन्नास एक मेंबरचे दहा हजार रुपये.
एक मेंबरचे किती रुपये? आणि तुम्हाला देणार होता किती?
आणि समजा पाच लाख रुपये येणे असते, परंतु ते एक लाख रुपये असे म्हणतात की ते एक लाख रुपये कापून जातात आणि ते कन्वर्ट होतात ज्यांनी ज्यांनी बीशी उचलली त्याच्यामध्ये. मग ते कन्वर्ट झालेले, समजा लास्टला दहा मेंबर आम्ही बाकी होतो, मग ते कन्वर्ट झालेले ज्यांनी बीशी उचलली चाळीस मेंबरांनी, त्यातला आम्हाला काहीतरी रिटर्न आलं पाहिजे की नाही? उलटं तो म्हणतो तुम तुम्ही बीशी न उचलल्यामुळं तुमचे चाळीस हजार कापून घेतले. समजा लास्ट मी चार लाख रुपये मला येणे होते आणि मी समजा लास्टपर्यंत त्याच्याकडे बीशीवाल्याकडे बीशी ठेवली, तर त्याचं म्हणणं होतं प्रत्येक महिन्याला दहा लाखचे चार महिन्याचे चाळीस हजार रुपये ते कापून घेतले. म्हणजे असं ह्याच्यासाठी म्हणतोय की तू लास्टपर्यंत ठेवलीस म्हणजे बीशीवाल्याने ते पैसे सांभाळले चार लाख रुपये.
ते काय कापून घेतले?
याचा अर्थ हे झाला की प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपये तुला त्याला द्यायचे.